नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मोहोळ शहराचा शाश्वत पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्याबद्दल माननीय माजी आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यशवंतजी माने साहेब यांनी सततचा पाठपुरावा करून माननीय अजितदादांकडून ही योजना मंजूर करून आणली, त्याबद्दल त्या दोघांचंही मी आभार व्यक्त करतो. मोहोळ शहराचा बऱ्याच वर्षापूर्वीचा प्रश्न पाणी पुरवठ्याचा जो होता तो आज खऱ्या अर्थाने मार्गी लागलेला आहे कायमस्वरूपी. त्याच्याबद्दल मोहोळ शहर वासियांच्या वतीने देखील त्या दोघांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. शहरातील स्वयंघोषित नेत्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला पाणी पुरवठ्याची सोय करता आली नाही, उपजिल्हा रुग्णालयाची सोय करता आली नाही, अनेक बरेच अडचणी सोडवण्याचा एकही प्रयत्न केला नाही. परंतु आज यशवंत माने साहेबांनी आपल्या मोहोळ शहरातील उपजिल्हा रुग्णालय असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, आता येणारी ड्रेनेज लाईन जवळजवळ 100-125 कोटी रुपयाची अंतर्गत ड्रेनेज लाईन ते 8 दिवसाच्या आत मंजूर करणार आहेत. आपल्या मोहोळ शहरातील जे पोल आहेत त्या पोलवरच्या तारा इतर सर्वत्र पसरलेल्या आपल्याला जे दिसतात त्या केबल अंडरग्राऊंड करण्याचा त्यांचा प्रयत्न हा मला थोड्या दिवसातच दिसणार आहे. आपण सुद्धा शहरात काहीतरी करावं, उगाचच फुकटचं श्रेय स्वयंघोषित नेत्यांनी घेऊ नये असं त्यांना माझं.